गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत हे केले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तर मिळतातच मिळतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात सर्व अडथळे दूर होतात. तसेच घरातील आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची chaturthi तिथी दोन मार्च रोजी रात्री नऊ वाजून एक मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटाने संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार तीन मार्च म्हणजेच सोमवारी विनायक चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, भांडणं आहे, पितृदोष, शत्रुबाधा, नजरदोष तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपती लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झाला तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून घ्यायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहे. तर आपल्याला एक स्टीलची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला एक खोबऱ्याची जी वाटी असते किंवा तुमच्याकडे सुकं खोबरं असतं त्याचा जो तुकडा असतो तो आपल्याला त्या स्टीलच्या प्लेटवर ठेवायचा आहे. कारण नारळामध्ये आपल्यामध्ये असणारी किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याची ताकद असते. आता ह्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला तीन लवंगा आणि दोन हिरव्या वेलचीसुद्धा ठेवायच्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण ह्या वस्तूंपासून आपण काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. जेव्हा पण आपण घरामध्ये तीळ जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं, थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि हे तीळसुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या वाटीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता आपल्याला ही प्लेट जी आहे ती देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ती प्लेट जी आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. धूर फिरवताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या प्लेटला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण घरामध्ये ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला ही प्लेट तिथेच ठेवायची आहे. एकदा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकायच्या आहेत. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की कोणाच्या दारावर किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा रस्त्यात आपल्याला टाकायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, पितृदोष, शत्रुबाधा, नजरबाधा, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.